नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके आज यांचा वाढदिवस वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आम्ही तळेगाव दाभाडे येथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या कैलासवासी सुनीताताई विजयराव काळोखे यांच्या घरी आलेले आहोत. विजयराव काळोखे यांच्याकडनं कामगार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम झालेलं आहे आणि आजही कामगारासाठी ते हिरिरीनं पुढाकार घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळेगाव दाभाडे शहराचे कार्याध्यक्ष विजयराव काळोखे, तसेच आज त्यांच्या सुनबाई आहेत शुभदा क्षितिज काळोखे यांच्याकडनं दिवाळीच्या आणि मावळचे लाडके कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात त्यांच्याकडनं शुभेच्छा घेत आहे. काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी शुभदा क्षितिज काळोखे. सर्वात पहिले म्हणजे तुम्हा सर्वांना काळोखे परिवाराकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हा सर्वांसाठी सुख, समृद्धी, ऐश्वर व सर्वात महत्त्वाचं आरोग्यदायी जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तसेच मावळ तालुक्याचे माननीय आमदार श्री सुनील अण्णा शेळके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच माझ्या सासूबाई कैलासवासी सौ सुनीताताई विजयराव काळोखे यांचं, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष, यांचं खूप मोठं योगदान होतं. त्यांनी भरपूर कामं केली. आज त्या असत्या तर आज त्यांनी एक वेगळं पद गाठलं असतं. तसेच माझे सासरे श्री विजयराव काळोखे हे कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष, आणि त्यांचे खूप मोठे योगदान आहे. धन्यवाद.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.